नमस्कार, मी वैद्य Prachiti Suru Kulkarni तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद. मागच्या भागात आपण पाहिलं की पाण्याची तहान पाण्यानेच भागते, पण पाण्याव्यतिरिक्त द्रवाहारासाठी अनेक पर्याय आहेत. त्याबद्दल त्यांच्या गुणदोषांसह या भागात मी तुमच्याशी बोलणार आहे. सगळ्यात पहिला पर्याय तो म्हणजे सरबत. उन्हाळ्यात वेगवेगळी सरबत आपण घेऊ शकतो. लिंबू, कोकम, आवळा, वाळा, फालसा, करवंद, रोज म्हणजेच रोज सिरपपासनं अशी अनेक सरबतं आपण या उन्हाळ्यात वापरू शकतो. सगळ्यात जास्त वापरलं जाणारं सरबत म्हणजे लिंबू सरबत. घरच्या घरी पटकन करता येतं. आमचे आयुर्वेदातले गुरु बृहत्त्रयीरत्न वैद्यराज आत्माराम दातार शास्त्री यांनी आयुर्वेदातील एक अम्लक्षार नावाचा सिद्धांत आहे. अत्यंत गहन सिद्धांत आहे, पण त्याचा दैनंदिन व्यवहारात कसा वापर करता येईल हे त्यांनी व्यवस्थित दाखवून दिलंय. त्यांनी लिंबू सरबत करण्याचा शास्त्रोक्त क्रमच सांगितलाय. सगळ्यात पहिल्यांदा पातेल्यात ताजा लिंबाचा रस पिळून घ्यायचा. त्यात सैंधव किंवा साधं मीठ नीट मिसळून घ्या. या अम्ल आणि क्षाराच्या एकत्र संयोगाने मधुरीभवन होतं आणि त्यामुळेच नंतर साखरेचं प्रमाण कमी घालून पुरतं. हे नीट मिसळून झालं की त्यात प्रमाणात पाणी घालायचं. सगळ्यात शेवटी साखर घालायची आणि या पद्धतीने या क्रमाने केलेलं जे सरबत आहे ते नक्की बाधणार नाही. म्हणजे अगदी ज्यांना वारंवार खोकला, सर्दी, अम्लपित्त किंवा दम्याचाही त्रास होतो, सांधेदुखीचा त्रास होतो, अशा लोकांनाही या क्रमाने केलेलं लिंबू सरबत नक्की चालेल. त्यात आल्याचा रस, केशर किंवा वेलदोडा आपापल्या आवडीनुसार घालता येईल. लिंबू सरबता खालोखाल नंबर लागतो तो म्हणजे अमृत कोकम. नावातच त्याचे गुण आहेत. अमृताप्रमाणे ज्याचे गुण आहेत असं कोकम सरबताच्या रूपात किंवा सार, सोलकढी किंवा अगदी आमटीत सुद्धा नक्की वापरा. त्याचा उन्हाळ्यात खूप फायदा होतो. त्याचबरोबर आवळा, वाळा असा थंडावा आणणारी, आतून पित्त कमी करणारी अनेक सरबत आहेत. फालसा, करवंद अशी युनिक सरबत नक्की ट्राय करा. सरबतांपाठोपाठ नंबर लागतो तो म्हणजे ताज्या फळांच्या रसाचा आणि कैरीच्या पन्ह्याचा. खास चैत्रात कैरीचं पन्ह म्हणजे उत्तम पर्याय. कधी उकडून केलेला किंवा कधी कच्च्या कैरीपासून, कधी गूळ घालून तर कधी साखर घालून. केशर वेलचीयुक्त पन्ह या उन्हाळ्यात नक्की ट्राय करा. ज्यांना जास्त उष्णतेचा त्रास होतोय त्यांनी उष्ण गुणाच्या गुळापेक्षा थंडावा आणणारी साखर वापरावी. फळांचे रस याबद्दल आयुर्वेद काय म्हणतं? खरं तर प्रत्येक फळ चावून अख्खं खाणं सगळ्यात आयडियल, पण लहान मुलांना, वृद्ध स्त्रियांना किंवा वृद्ध पुरुषांनाही किंवा आजारी माणसांना चावून खाता येत नसेल किंवा पटकन तरतरी यायला हवी असेल तर फळांचे रस हा उत्तम पर्याय आहे. पण त्या बाबतीत एक नियम पाळायला हवा.
फळांचा रस काढल्यापासून तो तीन ते पाच मिनिटात शरीरात पोटात गेला पाहिजे, कारण नाहीतर अँटीऑक्सिडंट शरीराला मिळणार नाही. ऑक्सिडेशनची प्रक्रिया शरीराबाहेरच होऊन जाईल. त्यामुळे रस काढून फ्रीजमध्ये ठेवलाय, दोन तासांनी पिऊ किंवा शाळेत घेऊन जाऊ बरोबर, हे प्लीज करू नका. ताजा रस काढल्यापासून पटकन प्या. आणि अजून त्याच्या बाबतीमध्ये तीन गोष्टी. से नो टू बाहेरचा बर्फ, शुगर सिरप एक्स्ट्रा ॲड केलेलं आणि कुठलेही ॲडेड प्रिझर्वेटिव्ह. त्यामुळे ताज्या फळांचा रस अगदी तुम्ही बाहेर फ्रूट सेंटरला जाऊन घेणार असाल तरी त्यांना प्लीज आग्रह धरा की आमच्यासमोर ताजा करून द्या आणि त्यात कुठल्याही स्वरूपात बर्फ नको आणि शुगर सिरप नको. अशा पद्धतीने घेतलेला फळांचा रस नक्की उपयोगी ठरेल. आपण खरंच भाग्यवान आहोत की आपल्या आजूबाजूला उसाची गुऱ्हाळ आहे, कारण उसाचा रस हा अजून एक उत्तम पर्याय होतो उन्हाळ्यात. हा उसाचा रस अंगाची सूज, अंगावरची सूज कमी करायला मदत करतं, पटकन तर्पण करून तृप्ती द्यायला मदत करतं. पण त्याचबरोबर त्याचा अतिरेक करू नये. स्वच्छ ठिकाणचा ताजा काढलेला बर्फ न घालता गेलेला आलं लिंबू किंवा मीठ घालून घेतलेला उसाचा रस हा अगदी उत्तम. त्यामुळे या उन्हाळ्यात हे सगळे वेगवेगळे पर्याय नक्की वापरून बघा. पण उसाचा रस अतिरेक अतिरेक नकोच, कारण त्यांनी कफाचे विकार किंवा उलट्या जुलाब असे त्रास होऊ शकतात. ह्या व्यतिरिक्त ताक, शहाळ्याचं पाणी, धणेजिऱ्याचं पाणी, साळीच्या लाह्यांचं पाणी, सूप, सार, सोलकढी असे अनेक पर्याय आहेत. त्याबद्दल आणखीन विस्ताराने पुढच्या भागात. तोपर्यंत स्टे फिट, स्टे हेल्दी.